नमस्कार मित्रांनो, राष्ट्रीय कृषी योजनेअंतर्गत ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबत दिनांक सोळा सात दोन हजार पंचवीस रोजी शासनाने एक जी आर काढून निधी मंजूर केलेला आहे. सहकार पणन व वस्त्रोद्योग विभाग शासन निर्णयान्वये राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत ऊस तोड यंत्र खरेदीसाठी दोन हजार बावीस तेवीस व तेवीस चोवीसचा शासन निर्णयात नमूद अटी व शर्ती आणि निकषावर मान्यता देण्यात आली होती. सदरची योजना बँकेमार्फत राबवणे अपेक्षित असल्याने आणि मुदतीत कारवाई पूर्ण होऊ शकली नसल्याने शासन निर्णय नऊ पाच दोन हजार चोवीस रोजी योजनेस शासन निर्णयातील अटी शर्ती आणि निकषासह मुदतवाढ देण्यात आली आहे. या योजनेस तांत्रिक कारणास्तव विहित मुदतीत कर्ज प्रकरणे मंजूर करणे तसेच विहित मुदतीत यंत्र खरेदीची कार्यवाही पूर्ण करणे शक्य झाले नसल्याने पंधरा दहा दोन हजार चोवीस पर्यंत पूर्वसंमती दिलेल्या अर्जदारांना ऊस तोडणी यंत्र खरेदी करण्याच्या कालावधीस विशेष बाब म्हणून पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. तरी पुरेशा निधी उपलब्धतेअभावी व तांत्रिक कारणामुळे हा प्रकल्प पूर्ण झाला नाही. प्रधानमंत्री राष्ट्रीय कृषी योजना राज्यस्तरीय मंजुरी समितीच्या पंधरा मेच्या बैठकीत तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी दोनशे बत्तीस पॉईंट त्रेचाळीस कोटी तरतूद करून प्रकल्पास दोन हजार पंचवीस करिता मुदतवाढ दिलेली आहे. त्यानुसार ही मुदत एक वर्षाची असणार आहे. या योजनेत राज्यस्तरीय मंजुरी समितीचे सव्वीस मे दोन हजार पंचवीस रोजीचे ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी दोनशे बत्तीस कोटी त्रेचाळीस लाख रुपयाची तरतूद करून दोन हजार पंचवीस सव्वीस करिता मुदतवाढ दिलेली आहे. त्यानुसार साखर आयुक्त पुणे यांनी प्रस्तावित केलेल्या राष्ट्रीय कृषी विकास योजनेअंतर्गत आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये ऊस तोडणी यंत्रांना अनुदान देण्याबाबतच्या दोनशे बत्तीस कोटी रुपयाच्या प्रकल्पास मुदतवाढ व प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. मात्र केंद्र शासनाच्या एकवीस चार दोन हजार पंचवीसच्या पत्रातील निर्देशानुसार फर्स्ट कम फर्स्ट सर्व म्हणजे प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य पद्धतीने लाभार्थी निवड करण्याबाबत कृषी विभागाने महाडीबीटी बाबत धोरण स्वीकारलेले आहे. त्याप्रमाणे ऊस तोडणी यंत्र अनुदान प्रकल्पासाठी देखील सदर धोरण अंगीकारण्यात येणार आहे. सदर प्रकल्पाचा मूळ मंजूर कालावधी दोन हजार बावीस तेवीस तेवीस चोवीस असा दोन वर्षाचा होता. त्यास चोवीस पंचवीस साठी एक वर्षाकरता आणि त्यानंतर पंचवीस सव्वीस या एक वर्षाकरता मुदत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. म्हणजेच मूळ दोन वर्षाचा प्रकल्प पूर्ण करावयास एकूण चार वर्ष कालावधी मंजूर करण्यात आला आहे. त्यामुळे यापुढे सदर प्रकल्पास कोणतीही मुदतवाढ देण्यात येणार नाही. सदर प्रकल्प कोणत्याही परिस्थितीत या चालू आर्थिक वर्षात पूर्ण करण्याची दक्षता साखर आयुक्त पुणे यांनी घ्यायची आहे. याबाबत शासनाने आदेश काढलेले आहेत. धन्यवाद.